नमस्कार मैत्रिणींनो, Madhura's Cook and Creation तुमचं स्वागत. कमी वेळात आणि एकदम क्रिस्पी असं फिश फ्राय कसं करायचे याची रेसिपी मी तुम्हाला टाकणार आहे. आणि सुरमईच मासा पाहिजे असं काही नाही, आपल्याकडे जे अवेलेबल आहे तो मासासुद्धा आपण फ्राय करू शकतो. मी इथे चिलापी मासा घेतलेला आहे आणि त्याचे असे 1 इंच किंवा 1.5 इंचाचे तुकडे केलेले आहेत. आता मी त्याच्यासाठी वरच्या कोटिंगसाठी काय काय साहित्य घेतले ते दाखवते. मी इथे खोबरं घेतलेले, घरकुल मसाला आणि चिकन मसाला घेतलेला आहे आणि काळं तिखट, हळद आणि लाल तिखट घेतले. म्हणजे काळं तिखट 1.5 चमचा, 1 चमचा लाल तिखट घेतले आणि अर्धा चमचा हळद घेतलेली. कोथिंबीर बारीक करून घेतली, अद्रक लसूण पेस्ट घेतली, 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट घेतली. आता मी इथं थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे कोटिंग चांगलं बसावं म्हणून. जास्त नाही तेल घेतलेलं, एक चमचा घेतलेलं, 1-1.5 चमचा घेतलेला आहे. तर त्याच्यात थोडंसं लिंबाचा रस टाकला आहे आणि थोडंसं म्हणजे लिंबाच्या रसातच थोडंसं पाणी टाकून दोन्ही मी टाकलेलं आहे त्याच्यात. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यात थोडं मीठ टाकायचं. पण मी काय केलं होतं मैत्रिणींनो, मी माशाला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे मी मीठ थोडंसं टाकलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे जर तुम्ही हळद मीठ लावून ठेवणार असाल तर त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका. आता मी पॅनमध्ये तेल घेतलेले आणि जे कोटिंगसाठी मसाला करून ठेवलेला आहे तो आता मी याला लावून घेते. आणि हळद मीठ लावून जर ठेवलेलं तर ते मी परत धुवून घेतलेलं आहे मासा, कारण मीठ जास्त होऊ शकतं. जर आपण मीठ लावून ठेवलेलं असेल मासा तर जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे मी ते धुवून घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याला कोटिंग लावून घ्यायला लागले. आणि इथे मी काय केलं की कुठल्याही फिशला तुम्ही तांदळाचं म्हणजे हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर ते वरून कोटिंगसाठी तांदळाचं पीठ किंवा गरा ते लावून करतात. मी माझ्या पद्धतीने करायला लागले, कारण काय आहे, माझ्या मुलांना किंवा घरी गरा किंवा तांदळाचं पीठ लावून केलेला म्हणजे तो फ्राय एवढं जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते लावत नाही. तुम्ही ह्याच्यात म्हणजे आता ही कोटिंग लावल्यानंतर तुम्ही तांदळाच्या पिठात किंवा गऱ्यामध्ये घोळून तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. पण मी लावलेलं नाही गरा किंवा तांदळाचं पीठ. आणि मी आता एका बाजूने, ज्या बाजूने लावलं होतं ती बाजू पॅनमध्ये तेलात मी ठेवलेली आहे. कमी आचेवरच गॅस ठेवायचा. आणि आता वरच्या बाजूला लावलेलं नव्हतं म्हणून मी पॅनमध्येच वरून लावून घ्यायला लागले. कमी आचेवर केलं की त्याचं कोटिंग निघत नाही आणि म्हणजे जास्त निघत नाही आणि वरून म्हणजे परत आपल्याला दुसऱ्या बाजूने आपण फ्राय करू शकतो. अशा प्रकारे मी आता ते दुसऱ्या बाजूला लावून घेते आणि थोड्या वेळ मंद आचेवरच मी ठेवून घेते. आता पाहताय ना, एक बाजूने असं म्हणजे थोडंसं मसाला निघतो, पण तो गरा ते जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी लावलं नाही. गरा लावलेला असता तर असं जास्त निघालेलं नसतं, पण असाही खूप छान होतो फ्राय करून पहा. आणि असं मंद आचेवर ठेवलं की क्रिस्पी पण होतो, एकदम छान मासा लागतो. हे पहा, एका बाजूने माझा फ्राय होतोय आणि आता दुसरी बाजू मी पलटून घेतली आहे आणि फ्राय करून घ्यायला लागले. आता दुसऱ्या बाजूने पण तो कडक व्हायला लागलेला असेल. हा, हे पहा, असा झालेला आहे मासा, एकदम छान झालेला आहे, एकदम छान चविष्ट लागतो. आणि कसं आहे, जास्त टाईम लागत नाही, कमी वेळात हा मासा होतो. म्हणजे एकतर मासा शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे पटकन झटपट होणारी ही रेसिपी आहे. करून पहा, खूप छान होते. आणि आपल्याकडे जो मासा अवेलेबल आहे त्या माशात आपण करू शकतो. आता माझे हा फ्राय मासा झालेला आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते, तुम्हाला दाखवते की किती छान झालेली आहे. अशा प्रकारे आता मी हे करून घेते, काढून घेते आणि त्याच्यावर मी थोडीशी परत कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे छान होऊन जाईल म्हणून. करून पहा ही रेसिपी आणि आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मैत्रिणींना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या मासा खायला. धन्यवाद.